विषयाने विषय वाढतो म्हणून मी थोडा आजकाल जरा वेगळाच राहतो. आजकाल थोडा अलिप्तच असतो. मानसिक त्रासापासून लांब राहण्याचा एक प्रयत्न असतो. आपलं ते खरे करणाऱ्या लोकांना कितीही लॉजिकली एक्सप्लेन करून सांगण्यात काहीच अर्थ नसतो, कारण डोक्यात त्यांच्या प्रकाश कधी पडतच नसतो. डोक्यात त्यांच्या प्रकाश कधीच पडत नसतो. आळशी माणसांचे मंडळ तर वेगळ्याच दुनियेत असते. मस्त खाणे पिणे आणि झोपा काढणे ही चंगळ चालूच असते. अशा ठोंब्यांना काही सांगण्याची गरजच नसते, कारण डोक्याशी तसा फारसा त्यांचा संबंध नसतो. डोक्याशी त्यांचा तसा फारसा संबंध नसतोच. हल्ली मी थोडा बाजूलाच असतो. आजकाल थोडा अलिप्तच राहतो. मानसिक त्रासापासून लांब राहण्याचा तो एक प्रयत्न असतो. बोलका स्वभाव माझा काही मोजक्याच लोकांना कळतो, कारण सगळ्यांच्या समजण्यापलीकडचा तो विषय असतो. उशिरा का होईना कधीतरी त्यांना तो विषय समजत असतो. पण वेळ आणि विषयाचा समतोल राखून जगण्यात जो आनंद असतो त्याच्याशी ह्या मंडळींचा काडीचाही संबंध नसतो. म्हणून हल्ली मी थोडा बाजूलाच असतो. इतरांपासून थोडा अलिप्त असतो. मानसिक त्रासापासून लांब राहण्याचा तो माझा एक प्रयत्न असतो. मानसिक त्रासापासून लांब लांब राहण्याचा तो एक छोटा प्रयत्न असतो.